श्री स्वामी समर्थ माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ आहे विशेष म्हणजे पहिल्या श्रावण सोमवारची पूजा कशी करावी व सोमवारी कोणत्या सेवा आपण करायच्या आहेत याबद्दलचा आजचा हा व्हिडिओ आहे. तर सर्वप्रथम श्रावण सोम श्रावण महिना हा सुरू झालेला आहे. श्रावण महिना हा भगवान शिवाच्या पूजेला सर्वश्रेष्ठ असा मानला जातो. म्हणून या महिन्याच्या प्रत्येक सोमवारी आपण शिवमूठ वाहतो, त्याचबरोबर आपण अभिषेकही करतो, पठणही करतो, होम हवन करतो, त्याचप्रमाणे उपवास आणि व्रतही करतो. त्यात निराहार व्रत असेल, एकान्न व्रत असेल, न नक्त व्रत असेल, मौन व्रत असेल, कर्पूर होम असेल आणि दान धर्म सतसंकल्प आपण करणार आहोत. त्याचबरोबर अनेक पारायणं देखील आपण करणार आहोत. पण त्याचप्रमाणे आपण ज्या दिवशी आहे सोमवारी सर्वजण आपण भगवान शंकराच्या पिंडीवर सर्व स्त्री पुरुष जे को म्हणजे घरातले प्रत्येक मेंबरनी हे केलं तरी चालतं. रुद्र, शिवकवच, शिवमहिमा स्तोत्र मंत्र म्हणून आपण रुद्राभिषेक करतो. दररोज नियमित वेळ ठरवून आपण अभिषेक करायचा आहे. साखळी पद्धतही आपण वापरू शकतो. सायंकाळी बिल्वपत्र सर्वांच्या वतीने एक एक जणांनी जरी वाहिलं तरी चालतं. आणि जे म्हणतो ना आपण शेवटच्या दिवशी म्हणजेच सोमवारी आपण काय करायचं आहे, दही भात लेपन देखील आपल्याला शंकराच्या पिंडीवर करायचं आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक जणांनी एकशे आठ बिल्वपत्र वाहण्याचा संकल्प माझ्या मते तरी या श्रावण महिन्यामध्ये करायला हरकत नाही. शिवनामावली घेऊन आपण एकशे आठ बिल्वपत्र वाहू शकतो. शिवाष्टोत्तर नामावली म्हणता येईल त्याला. या दिवशी नै नैवेद्याला आपण चुरम्याचे लाडू देखील करू शकतो. आणि सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, श्रावण महिन्यामध्ये सोमवारी आपल्याला ती पूजा जर मांडायची असेल तर तुम्ही चौरंगावर देखील मांडू शकता, पाटावर मांडू शकता किंवा देवघरातही मांडू शकता, जर तुमच्या देवघरात जागा असेल तर. तर आपल्याला सर्वप्रथम दिवा लावायचा आहे. भगवान शंकरांच्या शिवपिंडीला आपल्याला ताम्हण पात्रामध्ये घ्यायचं आहे आणि ज्या ठिकाणाहून आपण मूर्ती उचलली आहे म्हणजे शिवपिंड उचलली आहे त्या ठिकाणी तांदूळ देखील आपल्याला ठेवायचे आहेत आणि शिवपिंडीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. पहिल्या श्रावण सोमवारी संकल्प नक्की सर्वांनी करायचा आहे की मी ह्या म म्हणजे या श्रावण सोमवारमध्ये चार सो श्रावण सोमवार येत आहेत, तर या चारही श्रावण सोमवारी मी उपवास करणार आहे आणि आपली इच्छा जी असेल ती बोलायची आणि संकल्प करायचा आणि माझ्या हातून ही सेवा मी करणार आहे. या दरम्यान मी शिवपिंडीवर अभिषेक हा करणार आहे. हे जे तुम्हाला जी तुमची इच्छा असेल ती तुम्ही बोला आणि संकल्प मात्र नक्की करा, तरच तुमची जे म्हणतो ना मी दरवेळेस म्हणत असते की कुठलीही सेवा ही संकल्पयुक्त असावी म्हणजे ती पूर्णत्वास जात असते, त्याची फलश्रुती प्राप्त होत असते. शिवपिंडीवर अभिषेक हा पंचामृताने देखील तुम्ही करू शकता किंवा कच्चं दूध असेल तर कच्चं दुधाने करा, थंड पाणी असेल थंड पाण्याने करा. थंड वस्तू म्हणजे कुठलीही, आता रसही आपण रसाने देखील म्हणजे ऊसाचा रस त्यांनी देखील आपण अभिषेक करतो. पण रुद्राभिषेक करत असताना आपल्याला रुद्राभिषेक रुद्रपठण करायचं आहे. आधी जल अर्पण करायचं. जर कोणी फक्त दूध वाहणार असेल तर त्यांनी काय करायचं, आधी जल अर्पण करायचं म्हणजे पाणी अर्पण करायचं, दूध अर्पण करायचं, परत दू जल अर्पण करायचं, पाणी अर्प दूध अर्पण करायचं. असंच आपला क्रम चालू ठेवायचा. आणि तुम्ही हे होईपर्यंत जापही करू शकता किंवा रुद्रपठणही करू शकता. असं मात्र नक्की करायचं आहे. दूध नंतर पाणी, पाणी दूध असा क्रम ठेवायचा. जर नाही कोणाला रुद्र जमते त्यांनी ओम नमः शिवायचा जप करून देखील शिवपिंडीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. शिवपिंडीची जलधारा ही उत्तरेकडे असावी. ही जी शिवपिंडीची जलधारी असते ती उत्तरेकडे असावी. त्यावर तुम्ही शिवमहिमा स्तोत्र देखील म्हणू शकता किंवा एकशे आठ ना नाव पण घेऊ शकता. तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं करायचं आहे. आणि शिवपिंड ही देवघरात ठेवायची आहे. हे सर्व झाल्यानंतर तांदूळावर आपल्या शिवपिंड ठेवायची आहे, हे नक्की लक्षात ठेवा. हे हा अभिषेक झाल्यानंतर आपल्याला शिवपिंडीला म्हणजेच भगवान शंकरांना भस्म अर्पण करायचं आहे. ते तीन बोटांनी लावायचं. तीन बोटं कोणती? ब्रह्मा, विष्णू, महेश यांनी आपल्याला अर्पण करायचं. वस्त्र अर्पण करायचं, जे कापसाचं असतं वस्त्र जे करायचं आहे ते सर्वांना माहीत आहे. पांढरं फूल म्हणजे कोणतं, तर धोत्र्याचं फूल फळ देखील तुम्ही वाहू शकता आणि वाहू शकता, अर्पण करू शकता. त्याचप्रमाणे बिल्वपत्र अर्पण करताना आपण शिव अष्टोत्तर नामावली म्हणावी किंवा शिव अष्टोत्तर नामावली कोणाला म्हणता येत नसेल तर त्यांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप देखील करून बेलपा बेलपान अर्पण करावं. आणि बेलपान हे हे पालथं किंवा उलटं असावं हे सर्वांनाच माहिती आहे. यावर्षी चार श्रावण सोमवार येत आहे, तर शिवमूठ देखील आपल्याला वाहायची आहे. पहिल्या श्रावण सोमवारी आपल्याला शिवमूठ ही तांदळाची वाहायची आहे. तांदूळ तांदूळ हे आपल्याला ओलसर करायचे आणि शिवमूठ हात भरून घ्यायची आहे. आणि तुम्ही तीन वेळा करा किंवा पाच वेळा करा किंवा एक वेळा, पण शिवमूठ तुम्हाला नक्की वाहायची आहे. तर त्या शिवमूठ वाहत असताना तुम्हाला कुठला मंत्र म्हणायचा ते सांगते. शिवा शिवा महादेवा माझी शिवा मुठा ईश्वरा देवा, सासू सासरे दीर भावा ननंद जावा भ्रातारा, न आवडतीची आवडती कर रे देवा, असं हा मंत्र म्हणत तुम्हाला ती शिवमूठ वाहायची आहे, अर्पण करायची आहे. त्यानंतर तुम्हाला धोत्राचं फळ फूल अर्पण करायचं आहे. कापूर आरती तुम्हाला नक्की म्हणायची आहे. कापूर आरती म्हणा किंवा कापूर कापूर पेटवायचा आहे पण त्यावेळेला, आणि तुपाचा दिवा देखील आपल्याला पेटवायचा आहे. तर त्यावेळेला आपल्या केंद्रात जी आरती होते, जय शिव ओंकारा प्रभू हर शिवा ओंकारा, ही आरती आपल्याला नक्की म्हणायची आहे. आणि प्रदोषकाळी जर कोणाला जमत असेल तर प्रदोषकाळी देखील तुम्ही अभिषेक करा करू शकता. सकाळीही करायचा आणि प्रदोषकाळी देखील करायचा, काही हरकत नाही. सेवा जास्त होणं महत्त्वाचं आहे. त्या दिवशी जर तुम्ही शिवाष्टोत्तर नामावली आहे, द्वादश ज्योतिर्लिंगम स्तोत्र आहे आणि दही भाताचा नैवेद्य आपल्याला महादेवाला सायंकाळच्या वेळेला दाखवायचा आहे आणि आपल्याला उपवास हा त्यानंतर सोडायचा आहे. दही भाताचा नैवेद्य दाखवायचा, त्यातला थोडासा दही भात आपण प्रसाद म्हणून घ्यायचा आणि त्यावर आपला उपवास सोडायचा आहे. त्यानंतर सायंकाळच्या वेळेला तुम्हाला सर्व स्वामी महाराजांचा जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ जप आपल्याला एक माळ करायचा. गणपती अथर्व शीर्ष देखील आपल्याला सायंकाळच्या वेळेला वाचायचा आहे. रामरक्षा देखील पूर्ण वाचायची आहे. गायत्री मंत्र चोवीस वेळा म्हणायचा आहे. रुद्र गाय गायत्री मंत्र अकरा वेळा म्हणायचा. महामृत्युंजय मंत्र अकरा वेळा म्हणायचा. प्रार्थना देखील एक वेळा आपल्याला म्हणायची आहे. गुह्याती गुह्यम गुप्तात्वम ती पंचप्रणव महामृत्युंजय मंत्र देखील म्हणायचा आहे. संजीवनी मंत्र, अमृत संजीवनी मंत्र, शिवमहिमन मराठीमध्ये म्हणा किंवा संस्कृतमध्ये म्हणा, आणि रुद्र देखील तुम्हाला संस्कृतमध्ये म्हणायचं आहे. ते पण जर तुम्ही संध्याकाळी अभिषेक करणार असाल तर, सकाळी तर तुम्ही करणारच आहात. शिवकवच वाचायचं, श्रीसुक्त, पुरुष सुक्त, महामृत्युंजय कवच आणि दीर्घायु महामृत्युंजय स्तुती. आणि त्याचबरोबर आपल्याला सर्वप्रथम सर्वात महत्त्वाचं कालभैरवाष्टक देखील आपल्याला म्हणायचं आहे आणि प्रार्थना म्हणायची आहे. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती शिवहर शंकर शंभो. हा ही प्रार्थना आपल्याला अकरा वेळा म्हणायची आहे. तर पहिल्या सोमवारी कुठल्या कुठल्या सेवा करायच्या याबाबत तुम्हाला थोडीशी माहिती मी दिलेली आहे. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.